नाद नाही करायचा वाघाचा, काय असेल ती ठिक्यानं. According to Las Vegas third law, it explains Johnny Johnny yes papa. Since 1992 to 1994 मियाँ के लिफाफे में आया ठिका, sine theta is equal to cos theta. मग ठिक्या में से भाकरी निकालिंग और उसको चोरगाइंग जैसे खुशकरिंग. भाषा समझ में आईंग तो व्लॉग आगे देखेंग, नहीं तो वर ढकलिंग. काय असेल ते आपलं ठिक्यान असतंय. कर्ज पण ठिक्यानं, देणकरी पण ठिक्यानं आणि हप्तं पण ठिक्यानंच आणि महिन्याभरात देणकऱ्यांचं फोन पण ठिक्यानंच. सुट्टी नॉट. अरे वाघाच्या उराव किती पण देणं आणि किती पण कर्ज असू दे, पण चार चौघात वाघ वावरायला लागला की सुट्टी देत नाही. असा याड आणतो की भारताची निम्मी अर्थव्यवस्था ह्योच सांभाळतोय. समध्या गावानं ववाळून टाकलेला वाघ आहे, पण गावात गेला की असं वाटतं की ह्याच्या मागणं सारं गाव आहे. वाघ दोन पावलं मागं सरलाय म्हणजे काय तो भेल्याला नाही, त्याला माहिती आहे पुढे जाऊन डबराच पडणार आहे. नेरल्याच्या वाघासंग जेवताना आज किनीचा वाघ आणि तांदूळवाडीचा वाघ दोघ जण होती. आता वाघाच्या पंक्तीला बसलंय म्हणल्यावर वाघासारखंच वागलं पाहिजे, तवा कुठं तर ही पण वाघ शुभतीली हो. झालं बघा एकदाच वाघाचं जीवन. शेवटला वाघानं डरकाळी पण सोडली.